दंडवत प्रणाम. श्रीगीता परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्व श्रावकांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षारंभाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज सनातन संस्कृतीप्रमाणे कालखंडानुसार संवत्सरारंभ म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. भारताला एक स्वतंत्र परंपरा आणि इतिहास असल्या कारणानं आजचा खरा जो दिवस आहे तो नवीन वर्षाचा दिवस आहे. नवीन वर्ष आजपासून सुरू होतं. मराठी महिन्यामधला हा चैत्र महिना आणि चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला प्रथम दिवसाला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये आणि सणांमध्ये हा गुढीपाडवा मानबिंदू ठरणारा सण आहे. हा गुढीपाडवा महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेरसुद्धा अनेक ठिकाणी साजरा केला जातो. महाराष्ट्राच्या बाहेर असलेले मराठी माणसे या सणाला अति आनंदाने साजरं करतात. हा सण प्रत्येक माणसाच्या मनामध्ये नवचैतन्य भरणारा सण आहे. बऱ्याच गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये काही ना काहीतरी विशेषपूर्वक आलेले आहेत, त्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु आत्ताच्या ह्या इंटरनेटच्या युगामध्ये याचं महत्त्व काही लोक कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. बंधूंनो, लक्षात घेण्यासारखं आहे, जर आपला धर्म, आपल्या परंपरा आणि आपल्या संस्कृती जर मेल्या तर माणसाची विल्हेवाट लागल्याशिवाय राहणार नाही. माणसाला माणूस म्हणून कोणी बघणार नाही. माणसाकडे माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन संपून जाईल. म्हणून आपल्या संस्कृती परंपरा आपण जपल्या पाहिजे. सणासुदीचं महत्त्व आपण जपलं पाहिजे. गुढीपाडवा तसा सण हा सृष्टीच्या निर्मितीपासूनच असलेला सण मानला जातो. ब्रह्मदेवाने म्हणतात की याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती. वेदोक्त आणि सनातन पद्धतीने ह्या परंपरांना मान्यता आहे. महानुभाव संप्रदायामध्ये ह्या भलेही गोष्टींना असला तरी लीळाचरित्राच्या अनुषंगाने जर बघितलं तर लीळाचरित्रामध्ये सुद्धा गुढी उभारण्यासंबंधी काही प्रसंग आणि लीळा आलेल्या आहेत. आपण ते ऐकणारच आहोत, परंतु त्यासोबत या गुढीपाडव्याचं अनन्यसाधारण महत्त्व असं की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. दुसरा एक संदर्भ रामायणाचा दिला जातो की या दिवशी म्हणतात की रामचंद्र प्रभू वनवासामधून अयोध्येला वापस आले होते. सर्व राक्षसांचा आणि रावणाचा पराभव करून या दिवशी अयोध्येमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. परंतु गुढीपाडवा त्याच्याही अगोदर म्हणजे जर ब्रह्मदेवाच्या सृष्टी निर्मितीचा जर इतिहास घेतला तर तेव्हा सुरू झालेली ही परंपरा आहे. म्हणजे जेवढे जेवढे आत्तापर्यंत अवतार झाले त्या अवतारांनी ह्या सणाला महत्त्व दिलेलंच आहे, विशेष करून महत्त्व दिलेलं आहे. आणि हा मांगल्याचं प्रतीक असलेला सण मानल्या कारणानं ह्या सणाला सर्वत्र साजरा केला जातो. शालिवाहन नावाचा एक कुंभार होता आणि त्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साह्याने याच दिवशी शकांचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. आणि या शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना सुरू झाली, त्याला शालिवाहन शक असं म्हणतात. दुसरं, संवत्सरारंभ. 60 प्रकारचे संवत्सर आहेत आणि त्या 60 प्रकारच्या संवत्सराचा आरंभ हा चैत्र शुद्ध प्रतिपदेला होत असतो, अशी ही एक मान्यता आहे. दुसरं असतं की प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली तर तीच देवीच्या स्त्रीच्या रूपामध्ये सुरू केली. सुरुवातीला जी पूजा सुरू केली म्हणतात की ती स्त्रीच्या रूपामध्ये, आदिशक्तीच्या रूपामध्ये सुरू केली. अशा अनेक आख्यायिका या सणासोबत जोडलेल्या आहेत. त्यासोबत अनेक गोष्टी आल्या. गुढी शब्दाचा काही ठिकाणी अर्थ पताका असा घेतला जातो. गुढी शब्दाचा अर्थ आपण ज्या पद्धतीनं गुढी उभारतो, वरती तांब्या, त्याच्या आतमध्ये काठीचा आधार, त्याला रेशमी वस्त्र, त्याला एक माळ, साखरेची माळ, कडुलिंबाची पाने वगैरे वगैरे, जो आपण आज त्याचं रूप बघतोय, पूर्वीच्या साहित्यामध्ये त्याचं रूप थोडंसं वेगळं आहे, त्याला आधारही आहे. महाभारताच्या आदिपर्वामध्ये उपरिचर राजाने इंद्राला त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नववर्ष प्रारंभीच्या दिवशी तिची पूजा केली. या परंपरेचा आदर म्हणून अन्य राजेही काठीला शेल्यासारखे वस्त्र लावून ती शृंगारून पुष्पमाला बांधून तिची पूजा करत होते, करतात. महाभारतातच अखिल पर्वामध्ये कृष्ण त्यांच्या सवंगड्यांच्या सोबत इंद्रकोपाची पर्वा न करता वार्षिक शक्रोत्सव जो इंद्रोत्सव होता तर त्याला श्रीकृष्णाने बंद केलं आणि असा हा बंद करण्याचा सल्ला दिल्यानंतर त्या आदिपर्वामध्ये ह्याच दिवशी तो उत्सव बंद केला आणि आपला सवंगड्यांसोबत श्रीकृष्णाने नवीन उत्सव चालू केला. त्या उत्सवाची सुरुवातसुद्धा या खिल पर्वामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि ती ह्या गुढीपाडव्याच्या दिवशीच सुरू झालेली. असं बरंचसं सांस्कृतिक महत्त्व या सणाला आहे. उद्यापासून म्हणजे आजपासून कालयुक्त नावाचं संवत्सर सुरू होणार आहे. ज्योतिषीय दृष्टीनं ते उग्र आणि प्रभावशाली मानलं जातं. वर्षभरामध्ये त्याचे काही अल्पस्वल्प परिणाम आपल्याला पाहायला मिळतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह परिणाम त्याचे आपल्याला पाहायला मिळतील. परंतु ह्या दिवशी आपण विशेष करून चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रातःकाळी उठून स्नान करावं, देवपूजा अर्चन करावं, ईश्वराची विशेष करून प्रार्थनायुक्त पूजा करावी, भक्ती करावी. सकाळी सकाळी देवाला स्नान घालावं, अभिषेक घालावा, देवाची यथोचित पूजा करून वस्त्रादी अर्पण करून, विडादी अर्पण करून, माल्यार्पण वस्त्रार्पण करून परमेश्वराला ह्या नवीन वर्षाला आपली कृपा मागावी. परमेश्वराला प्रार्थना करून ह्या नवीन वर्षाची आपण सर्वांनी सुरुवात करावी आणि कुठलीही विकल्पजनित क्रिया करू नये. विशेष करून महानुभाव संप्रदायीन लोक ज्या परमात्म्याला मानतात तो आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं विजयाचं, शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. याला श्रीमद भगवद्गीतेचा आधार आहे. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर. 18व्या अध्यायातील 78वा जो श्लोक आहे तो श्लोक हाच सांगतो की जेथे भगवंत असेल, अर्जुनासारखा भक्त असेल, तिथं विजय, श्री, ऐश्वर सगळं काही प्राप्त होत असतं. तुम्ही अनन्य भक्ती करा, ईश्वरार्पण भक्ती करा आणि एक भक्ती करा, एकनिष्ठ भक्ती करा, अनन्य भक्ती करा. ईश्वर तुम्हाला विजय देईल, ऐश्वर देईल, श्री देईल, लक्ष्मी देईल, पैसा देईल, सगळं काही देऊ शकतो. परमात्म्याच्या हातामध्ये हे सर्व काही आहे. आणि त्याचं पूजन केल्यानंतर सार्वत्रिक पूजन होणारच आहे, सगळ्या गोष्टींचंही पूजन होणार आहे. काही गोष्टी प्रतिकात्मक असतात, काही गोष्टी मांगल्यसूचक असतात. त्या हिशोबाने आपण ती काठी उभारावी, त्या काठीच्या अवतीभोवती रांगोळी काढावी आणि ती गुढी उभारून आपण तो सण साजरा करावा. त्या गुढीसोबत ज्या वस्तू लावल्या जातात ना, त्या वस्तूंनाही एक विशेष महत्त्व आहे. त्या का लावल्या जातात की ज्यावेळेस ती गुढी आपण उभारतो, चैत्राची ही नवीन पालवी आलेली आहे, कडुलिंबाची पानं आपण त्या ठिकाणी लावली. कडुलिंब हा आयुर्वेदामध्ये औषधांचा राजा मानला जातो आणि ह्या कडुलिंबाला आता जुनी पानं त्याची गळून गेली, रोगयुक्त असलेली त्याची सगळी पालवी गळून गेली आणि आता नवीन पालवी फुटलेली, नवीन त्याला बहर आलेला आहे. तर ही नवीन पालवी औषधी असते. बऱ्याचशा साखरेने, मधुमेहाने युक्त असलेल्या रुग्णांसाठी ही पालवी उपायकारक आहे. कसल्याही प्रकारचं स्किन इन्फेक्शन असेल, कुठल्याही प्रकारचे आंतरिक शारीरिक रक्तदोष असतील, त्या रक्तदोषासाठी हा नवीन लिंबाचा पाला खाणं हे सर्वात युक्त आहे, उपायकारक आहे. म्हणून त्या काठीसोबत लिंबाचा पाला बांधतात, साखरेची माळ बांधतात आणि तांब्या उलटा ठेवतात. तांब्या उलटा ठेवण्याचं कारणही असं की तांब्यामध्ये सगळ्यात जास्त ऊर्जा खेचण्याची ताकद आहे. सौर मंडलामध्ये जी ऊर्जा आहे तो तांब्या खेचून घेतो आणि त्याला उलटं ठेवल्या कारणानं ती ऊर्जा एकत्रित होऊन गुरुत्वाकर्षणाच्या बळाने जमिनीपर्यंत पोहोचते आणि त्या नवे नवे त्याला जी लिंबाची आपण पानं बांधली, साखर बांधली, साखरेची माळ बांधली, त्याच्यामध्ये उतरते. आणि मग जेव्हा आपण 3-4 वाजता ती गुढी उतरवतो, त्यासोबत ती लिंबाची पालं आणि ते साखरेचे गोळे, माळ ती वाटल्या जाते आणि त्यामधून आपल्याला शुद्धता, पॉझिटिव्हिटी प्राप्त होते, ब्रह्मांडीय ऊर्जा प्राप्त होते. असा त्याच्या पाठीमागचा एक वैज्ञानिक अर्थसुद्धा आहे. म्हणून आपण ते सण उत्सव करत असताना आपण दोन्हीही बाजू लक्षात घेतल्या पाहिजे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमण काळामध्ये महाराष्ट्रात भ्रमण करत असताना बऱ्याच ठिकाणी असे प्रसंग घडलेले लीळाचरित्रामध्ये 10-11 ठिकाणी गुढ्या तोरणं उभारण्याचे, पताका उभारण्याचे प्रसंग आलेले पंडित महिमभट्टांनी लीळाचरित्रामध्ये हे प्रसंग रेखांकित केलेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जेव्हा श्री चक्रपाणी प्रभूंनी हरिपाळ देवाचं पतित उठवलं, त्याच वेळेस त्या भडोच नगरीमध्ये या हरिपाळ देवाला वाजत गाजत नेत असताना राजांनी आज्ञा केली होती की सगळ्या नगराला शृंगारित करा आणि नगरजनांनी सुद्धा गुढ्या तोरणं उभारली होती. म्हणजे ह्या सणाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला शास्त्रामध्ये सुद्धा बघायला मिळतं. अनेक शास्त्र याला प्रमाणित करतात. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभरवी, असे काही प्रमाणोक्त असलेली प्रमाण आपल्याला सापडतील. एके संन्यासी आणि योगी ऐसी एक वाक्यतेची जगी, गुढी उभविली अनेकी शास्त्रांतरी, माझी अवसरी ते फिडी विजयाची सांगे गुढी, इरू जीवी म्हणे सांडी गोठी, असे उल्लेख ज्ञानेश्वरीमध्ये सापडतात आणि एक संत साहित्यामध्ये सुद्धा सापडतात. या दिवशी सर्वच श्रावकांनी म्हणा, उपदेशी लोकांनी सुद्धा आपला धर्म यथोचित पद्धतीने निभवायचा आहे. यथोचित पद्धतीने परमात्म्याची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे आणि त्याही सोबत नवीन वर्ष सुरू होत आहे म्हणून नवीन वर्षाची एखादी चांगली संकल्पना आपल्या जीवनामध्ये राबवायची आहे. चुकीच्या गोष्टी जीवनामधल्या सोडून आपण व्यसनांपासून, चुकीच्या गोष्टींपासून दूर होऊन नवीन वर्षामध्ये एखादा चांगला संकल्प करायचा आहे. आपली भक्ती कशी वृद्धिंगत होईल आणि ईश्वर नामाची पताका गुढी कशी लहरत राहील याचा आपण विशेष करून प्रयत्न करायचा आहे. विशेष करून आपण परमात्म्याचं चिंतन करत असताना ह्या सगळ्या धार्मिक सणांचं, उत्सवांचं महत्त्वही जपायचं आहे. ह्या गुढीपाडव्याच्या संदर्भात एक निगेटिव्ह नेरेटिव्ह असा पसरवला जातो आहे की संभाजीराजांची हत्या झाली आणि त्यानंतर गुढ्या उलट्या वगैरे लावण्यात आल्या, तर त्या बाजूला कुठलेही तथ्य नाही आहे, त्या गोष्टीला काही तथ्य नाही आहे. उगाच आपल्या सणांविषयी, संस्कृतीविषयी अपभ्रंश करू नका. उगाच आपल्या सणांविषयी काहीतरी चुकीची माहिती समोर आणून सणांना बाजूला सारू नका. आपण जर आपल्या संस्कृती जपल्या तरच खऱ्या अर्थानं आपलं जीवन संस्कृतीवान होईल, संस्कृतीमय होईल, संस्कारमय होईल आणि तरच आपण पुढच्या पिढीला काहीतरी आदर्श देऊ. सर्वांनी ह्या सणाला अति आनंदाने साजरं करा. या दिवशीच आपल्याजवळ कुठे स्थान असेल, मंदिर असेल, आश्रम असेल, त्या ठिकाणी जाऊन आपण भगवंताचं पूजन करावं, संतांचं पूजन करावं. नवीन वर्षामध्ये आपल्याला काही चांगली संकल्पना सुचत असेल तर ती राबवावी. आपण या दिवशी जितकं जमेल तितकं दानपुण्य करण्याचा विचार करावा. जितकं चांगली गोष्ट आपल्याला करता येईल तितकी चांगली गोष्ट ह्या दिवशी आपण करावी आणि त्याही सोबत आपली भक्ती कशी वाढीला लागेल हाही नक्कीच आपण संकल्प करावा. आज म्हणतात काही लोक पंचांग श्रवणसुद्धा करतात, कारण त्याच्याविषयीसुद्धा एक सुंदर असा श्लोक आलेला आहे. तिथेश्च श्रीकरम प्रोक्तम वारादायुष्यवर्धनम नक्षत्रादुद्धरते पापम योगाद रोग निवारणम. म्हणजे तिथीच्या श्रवणाने लक्ष्मीची वृद्धिंगत होते किंवा प्राप्त होते, वाराच्या नक्षत्राने आयुष्य वाढते, नक्षत्र श्रवणाने पापनाश होतो, योग श्रवणाने रोग बरा होतो, करण श्रवणाने चिंतिलेले कार्य साधते. असे हे पंचांग पाच प्रकारचे अंग ऐकण्याचं एक जुनं कोष्टक पण आहेत. ह्या सगळ्या आपण संस्कृती जपल्या पाहिजे. हे सगळे आपण धागेदोरे तपासूनच आपले सण उत्सव साजरे केले पाहिजे आणि पूर्व परंपरा ज्या चालत आलेल्या आहे त्या एक संस्कृतीचा सनातन पद्धतीचा भाग आहे, जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. आपण एक प्रकारे आता ह्या नवीन वर्षाला साजरं करतोय, आपण नवीन प्रकारे ह्या येणाऱ्या वर्षाला सामोरं जातोय आणि नवीन चैतन्याने फुललेली ही जी सृष्टी आहे त्या नवीन प्रकारे त्या सृष्टीचं आपण स्वागत करत आहोत. डिसेंबर महिन्यामध्ये पानगळ झालेली असते, डिसेंबर महिन्यामध्ये बरीचशी माणसं गोठलेली असतात. तो महिना डुबता महिना असल्या कारणानं आपण त्या महिन्यानंतर येणारा जो जानेवारी महिना आहे ते नववर्ष न मानता या चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याला म्हणजेच नवीन संवत्सर आरंभाला नवीन वर्ष मानावं. आपापल्या संस्कृती जपाव्यात आणि आपल्या संस्कृतीचा धर्माचा अभिमान ठेवून प्रत्येक कार्य करावं. आज विदेशामध्ये असलेले बरीचशी बांधवं आपल्या सणांना संस्कृतीला जपतात, ते सण जवळ येण्याची वाट पाहतात आणि आवर्जून आपली एक विशेषता आहे, आपली एक भारतीय किंवा महाराष्ट्रीयन जगण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला सर्व जगासमोर मोठ्या आदराने मोठ्या मनाने दाखवत असतात. परंतु आपणच आपल्या ठिकाणी राहून आपल्याच मायभूमीमध्ये राहून चुकीच्या गोष्टी आचरण करतो किंवा चुकीचे काही मेसेज पसरवतो. असं न करता धर्म करावा. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. दंडवत प्रणाम.